हाय हॅलो, युनिक साडी कलेक्शन मध्ये स्वागत आहे तुमचं. जॉईन व्हा पटपट, जॉईन व्हा ताईनो पटापट, जॉईन व्हायचं ताई पटापट. व्हिडिओ ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? व्यवस्थित आवाज येतोय का माझा?
ते मम्मीच्या मोबाईल मध्ये आहे. ते मम्मीच्या मम्मीच्या मोबाईल मध्ये ते कपडे येतात ते.
यथार्थ आवाज यथार्थ आवाज. फास्ट फास्ट मध्ये जॉईनिंग करून घ्यायचे. सुंदर कलेक्शन राहणार आहे, खूप मस्त सुंदर असा राहणार आहे. खूप छान साडी राहणार आहे, पाहू शकता तुम्ही. ब्लॅक मध्ये पण भेटणार आहे आपलं, ब्लॅक पण राहणार आहे आणि व्हाईट कलर स्पेशल राहणार आहे. मस्त एकदम लुक वाईज खूप सुंदर राहणार आहे. त्यामध्ये कलर पण खूप गोड दिलेले आहेत. फास्ट फास्ट मध्ये जॉईनिंग करून घ्यायचे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का पाहायचंय. आवाज येतोय का माझा कमेंट करून सांगायचंय.
आवाज येतो का ताईंनो? कमेंट करायची आहे. व्यवस्थित आवाज येतो का? कलेक्शनला सुरुवात करायची का आपण? शेअरिंग करायची आहे युट्यूबला, लाईव्ह स्टेटसला ठेवायचंय. चला, जो मी वेअर केलाय तो ब्लाऊज पीस तुम्हाला अं, मिळून जाईल. जो कोणाला हवाय असेल ते त्याने व्हॉट्सअपला मेसेज करायचंय. हे पाहिजे, सुंदर साडी राहणार आहे. साडीवरती खूप सुंदर अशी बॉर्डरिंगचं काम केलेलं आहे. टू लेअर मध्ये बॉर्डर येते आणि मस्त खूप सुंदर अशी डॉट डॉट मध्ये ब्लॅक कलर राहणार आहे, त्यावरती रेड कलरचे डॉट येणार आहेत. हे पाहिजे, सुंदर फॅब्रिक खूप सुंदर आहे. ज्या कोणाला संक्रांत स्पेशल ब्लॅक हवाय असेल तर तो घेऊ शकतात. यामध्ये कलर पण खूप गोड दिलेले आहेत. सुंदर राहणार आहे कलेक्शन, खूप सुंदर राहणार आहे. हे पाहायचंय मस्त असा हा ब्लॅक कलर जातोय. तुम्हाला कोणता कलर दिसतोय? ब्लॅक कलर आहे हा. त्यामधला हा पहिला कलर राहणार आहे. खूप सुंदर असं जरीचं काम केलेलं आहे. निघण्यासारखं काहीच नाही. घरी वॉश करू शकता तुम्ही, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. मशीन वॉश केला तरीही काही प्रॉब्लेम येणार नाही. सुंदर क्वालिटी पण खूप सुंदर राहणार आहे. साडीचं नाव दिलंय पट्टू म्हणून साडीचं नाव आहे. हा पट्टू. हे पहा, ब्रँडचं कलेक्शन जातोय. लुकवाईज खूप सुंदर दिसणार आहे. संक्रांत येत आहे. संक्रांतला कोणाला ब्लॅक कलर हवाय असेल तर त्यांनी फास्ट मध्ये व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवायचंय. साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचंय. यामधले हा पहिला कलर जातोय आपला. यानंतरचा हा दुसरा कलर राहणार आहे.
हे पहा, हा दुसरा कलर राहतोय. हा मरून कलर राहणार आहे. हा दुसरा कलर, हे पहा, सुंदर असा दुसरा कलर राहणार आहे. त्यावरती पण कलर खूप सुंदर दिलेले आहेत, एकदम भारी आहे इथं. आवाज येतोय का माझा तुम्हाला व्यवस्थित? हे पाहिजे, हा पण खूप सुंदर आहे साडी. हे पहा, युनिफॉर्म साठी पण तुम्ही यूज करू शकता. सुंदर फॅब्रिक दिलेलं आहे, एकदम सॉफ्ट राहणार आहे, काहीच निघण्यावर निघण्यासारखं नाहीये. साडी खूप चापून चोपून बसते, एकदम लुक वाईज खूप सुंदर आहे. कलर तर पाहू शकता तुम्ही, कलर किती गोड दिसतोय कलर यामधला. हे पाहायचंय, सुंदर कलर दिसतोय. फास्ट फास्ट मध्ये साडीसाठी लाईक करून टाकायचे. नवीन न्यू असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायचंय. रोज आपण लाईव्हला येत असतो, रोज लाईव्ह राहणार, रोज आपले शॉर्ट पण येतात साडींचे. हे पहा, ब्रँडचं कलेक्शन जातोय, सुंदर राहतोय, एकदम मस्त, एकदम क्वालिटी खूप सुंदर राहते. यामध्ये कलर खूप गोड दिलेले आहेत. साडीसाठी लाईक फास्ट फास्ट मध्ये लाईक करायचंय. चॅनेल न्यू आहे, लाईक शेअर सबस्क्राईब करायचंय. हा पाहू शकता, हा ग्रीन कलर राहणार आहे. साडीचा लुक पाहून घ्यायचा आहे, पूर्ण साडीचा लुक असा येऊन जाईल तुम्हाला. हे पहा, हाय ताई, भाग्यश्री ताई. हे पहा, लुक वाईज खूप सुंदर येणार आहे. ब्लाउज पीस प्लेन नाही, हे पाहू शकता तुम्ही, डॉट डॉट ब्लाउज पीस वरती येणार आहे. सुंदर असा पदरांवरती खूप सुंदर डिझाईन दिलेली आहे. नेसलेली साडी छान आहे ताई, thank you ताई. <laughs> त्यामध्ये पाहू शकता तुम्ही कलर वाईज खूप सुंदर आहे. ज्या कुणाला हवाय तीन कलर मध्ये आहे. ब्लॅक कलर पण स्पेशल राहणार आहे आणि ग्रीन कलर पण खूप सुंदर आहे. हा पण पाहू शकता तुम्ही, एकदम सॉफ्ट राहणार आहे. क्वालिटी खूप सुंदर राहणार आहे. साडी पाहता क्षणी घ्याव अशी वाटणारे कलर आहे ते पहा, एकदम फेंट वगैरे नाही, डार्क कलर येते. ते पहा, हा पण खूप सुंदर आहे, एकदम चापून चोपून बसते, साडी फुगणारी वगैरे नाही. आणि लांबीला रुंदीला कुठेच कमी नाही ताई. या साडी पूर्ण लांबीला रुंदीला भरपूर राहणार आहे. हा ग्रीन कलर, हा मरून कलर, फास्ट मध्ये स्क्रीनशॉट घ्यायचे आणि ज्याला बुकिंग करायचे त्याने बुकिंग करून घेऊ शकता, काहीच होणार नाही.
झाडू लगेच पांढऱ्या बटन हळू आण पडशील.
आणि हा ब्लॅक कलर तीन कलर मध्ये आहे आपल्याकडे. हे पहा, सुंदर.
हा?
खूप सुंदर. यानंतरचे पण कलेक्शन खूप सुंदर राहणार आहे. पण आपण फर्स्टला हा दाखवला, आपण हे न्यू आलेलं आहे, यानंतरच आपण दाखवूया दुसरे. लाईक करायचं ताईंनो, लाईक करा, लाईक करायचे. साडी इतक्या सुंदर सुंदर आपण साडी दाखवतोय, त्यावर लाईक तर झाले पाहिजे. न्यू चॅनेल आहे, लाईक शेअर सबस्क्राईब करायचे, शेअरिंग करायचे, आपल्या लाईव्हची लिंक शेअर करायची आपल्याला. आणि जो मी वेअर केला तो ब्लाऊज पीस पण तुम्हाला मिळून जाईल बरं का, पाहून घ्यायचंय. सुंदर ब्लाऊज पीस राहणार आहे, खूप सुंदर. या डिझाईन पाहू शकता, मोराची डिझाईन दिलेली आहे. बॅक साइड पण, बॅक साइडला पण डिझाईन राहणार आहे, सुंदर आहे, तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतरचं आपण दुसरं कलेक्शन दाखवणार आहोत, ते पण खूप सुंदर राहणार आहे. व्हाईट राहणार आहे, पाऊच पॅकिंग तुम्हाला येणार आहे. ह्या साडीची प्राइस राहणार आहे eight fifty, all India free shipping राहणार आहे. एट फिफ्टी मध्ये इतकी सुंदर क्वालिटी तुम्हाला मिळतीये घरी बसून, खूप सुंदर राहणार आहे ताई. हातात साडी आल्यावरती तुम्हाला समजून येईल, ऑनलाईन शॉपिंग केल्याचं दुःख पण नाही वाटणार तुम्हाला. सुंदर, खूप छान आहे, खूप गोड कलर दिलेले आहे. तुम्ही ट्रस्ट करून ऑनलाईन शॉपिंग करू शकता, काहीच इश्यू येणार नाही. डॅमेज वगैरे असेल तर रिटर्न घेतल्या जाईल. हे पहा, फास्ट फास्ट मध्ये लाईक करायचंय, लाईक लाईक नाहीयेच. सुंदर सुंदर कलेक्शन दाखवतो आपण आणि दुसरं पाहायचं का, जाऊ द्या, लाईक पण नाही म्हणणार. कलेक्शन तुम्ही पाहून घ्या, आवडत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्यायचंय आणि व्हॉट्सअपला उडी मारायची. व्हाईट पण राहणार आहे, व्हाईट कलेक्शन पण खूप सुंदर राहणार आहे. पिंक कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे, ते पाहू शकता तुम्ही. एकदम एम्ब्रॉयडरी थ्रेड वर्क केलेली साडी राहणार आहे. साडीला शाईन ग्लेज राहणार आहे. साडी एकदम अशी चापून चोपून बसेल. खूप सुंदर फॅब्रिक आहे या साडीचं. क्रंची मध्ये येतोय, क्रंची सिल्क मटेरियल मध्ये येतोय. हे पाहायचंय, साडीवरती एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे. साडी लांबीला रुंदीला कुठेच कमी नाही. साडी तुम्ही कशीही वापरू शकता. हे पहा, यावरचा ब्लाऊज पीस हा राहणार आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस राहणार आहे, सुंदर एकदम. हे पहा, खूप छान राहणार आहे.
खाली चाललं.
फास्ट मध्ये स्क्रीनशॉट घ्यायचे आणि व्हॉट्सअपला उडी मारायची आहे. हे पहा, ओनली मेसेज करायचे, कॉल वगैरे नाही. ओनली स्क्रीनशॉट काढायचा आणि साडी आपली बुक करून घ्यायची. लुक वाईज खूप सुंदर राहणार आहे, खूप मस्त. फास्ट मध्ये आयडिया आवाज येतोय का माझा? प्लीज कोणीतरी कमेंट करून सांगायची की आवाज व्यवस्थित येतोय का? मी नीट ताईनो कमेंट करायची, आवाज व्यवस्थित येतोय का माझा तुमच्यापर्यंत? लाईव्हला जॉईन आहेत तर फास्ट मध्ये थोडंसं सांगा, म्हणजे मला पण समजून येईल मी जे तुम्हाला दाखवते कलेक्शन तुमच्यापर्यंत पोहोचतंय का नाही पोहोचतंय. रिक्वेस्ट आहे तुम्हाला कमेंट करून सांगायचे मला व्यवस्थित आवाज येतोय का. ओके ओके भाग्यश्री ताई. हे पाहायचंय, सुंदर कलेक्शन राहणार आहे. क्रंची मध्ये क्रंची सिल्क मटेरियल राहणार आहे. जे कोणाला व्हाईट व्हाईट साडी खूप आवडतीये ना त्यांच्यासाठी खूप सुंदर राहणार आहे. त्यावरती अशी छोटी छोटी अशी फ्लावर डिझाईनचं काम केलेलं आहे साडीवरती. साडी पाहायची एकदम कलरफुल साडी राहणार आहे, सुंदर राहणार आहे. याचं फॅब्रिक पण खूप छान आहे, लांबीला रुंदीला कुठेच कमी राहणार नाही. कलर हवे असतील तर यामध्ये कलर पण तुम्हाला मिळून जाईल, पण व्हाईट आता स्पेशल व्हाईट आहे म्हणून मी तुम्हाला व्हाईट शो केलेली आहे. हे पहा, ब्लाऊज पीस वरती पण पाहायचंय, खूप सुंदर डिझाईन दिलेली आहे ब्लाऊज पीस. हे पाहायचंय, वर्क किती सुंदर दिसतोय एकदम. हे पाहायचंय, आपल्या स्लीव्ज वरती वर्क येऊन जातोय हा स्लीव्ज वरती. हे पहा, सुंदर ब्लाऊज पीसचं मटेरियल पण खूप सुंदर आहे, तो बी काय प्लेन वगैरे नाहीये. हे पाहायचंय, काटाची डिझाईन जवळून दाखवत जा ताई. ओके ताई. हे पहा, काठ पाहायचे, खूप सुंदर कटवर्क मध्ये बॉर्डर दिलेली आहे. हा कटवर्क मध्ये बॉर्डर पीस राहणार आहे. हे पहा, फ्लावर तुम्ही किती सुंदर फ्लावर दिलेले आहेत. फ्लावर पाहायचे आणि एकदम ग्रीन कलर, ग्रीन आणि पिंकचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. पहा व्हाईट वरती पाहू शकता किती सुंदर दिसतोय हा. मला तर खूप आवडली वा, ही पण साडी घ्यावीशी वाटते मला. खूप छान कलेक्शन, खूप सुंदर राहणार आहे. फास्ट फास्ट मध्ये स्क्रीनशॉट काढून बुकिंग करायची आहे.
चला ना गाडी चला ना चलू ना.
त्यानंतर आपण ऑफ व्हाईट मध्ये पण आपण दाखवलेलं होतं पाठीमागे, पण आपण अजून पण एक वेळेस दाखवूया. तो पण खूप सुंदर राहणार आहे. आणि किंवा मग तुम्ही अजून परीमध्ये खूप ट्रेंड मध्ये असलेली साडी आहे ही पहा, ही पण खूप सुंदर आहे. हे पण काठांवरती पाहून घ्यायचंय, एकदम सॉफ्ट सिल्की, खूप ट्रेंड आहे या साडीचा. यावरती हे पाहायचंय, हे पहा, हे पहा सुंदर. यावरती व्हाईट कलरचं पूर्ण एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे. कटवर्क मध्ये बॉर्डर राहणार आहे. मी तुम्हाला ही साडी पूर्ण खोलून दाखवणार आहे. कलर पाहू शकता, पिस्ता कलर राहणार आहे, सुंदर असा, खूप छान. हा पण क्रंची मध्ये जातोय. जो मी तुम्हाला व्हाईट दाखवला ना त्याचाच कापड आहे याचा पण. लांबीला रुंदीला मी तुम्हाला पूर्ण साडी खोलून दाखवते. पूर्ण फास्ट मध्ये व्यवस्थित बघून घ्यायचंय साडीचं, काहीच निघण्यासारखं नाही. लाईक हार्ट्स करायचे ताईनो आणि लाईक करायचंय, लाईक करायला नका विसरू नये. इतके सुंदर आम्ही तुमच्यासाठी इतकं कलेक्शन खूप सुंदर घेऊन येतोय आणि तुमचे लाईक वगैरे काहीच नाहीये. हे पहा सुंदर असा हे हा जातोय पल्लू पोर्शन जातोय, आपला पदर जातोय. हे हा जातोय पदर पूर्ण, दोन्ही साइड दोन्ही साइडनं आपलं हे वर्क दिलेलं आहे. पहा एम्ब्रॉयडरीचं वर्क दिलेलं आहे. हे हे पाहिजे, हे पहा, हे पहा सुंदर साडी खूप सुंदर राहणार आहे. हे पाहायचं पूर्ण साडी दिलेली, वर्क दिलेला आहे.
नीट चल म्हणजे.
मी तुम्हाला अंगावर टाकून पण दाखवते. कलर तर किती सुंदर आहे, खूप सुंदर आहे. आणि ग्रीन कलरचा ब्लाऊज जातोय यावरती, ग्रीन कलर
नाही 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 नाही. आपण दोघे मित्र.
खूप छान. हे पहा आपण डेली आणि दुपारी पण आणि सायंकाळी पण आपला लाईव्ह असतो, नक्की जॉईन व्हायचंय.
चला पाहिजे.
हे पहा काटांवरची ब्लाऊज पीस खूप सुंदर, ब्लाऊज पीस ग्रीन कलरचा येतोय, प्रॉपर ग्रीन कलर. आणि त्यावरती पूर्ण क्रंची सिल्कच ब्लाऊज पीसचं मटेरियल पण राहणार आहे. लुक वाईज खूप छान येतोय. चापून चोपून बसतीये, मिऱ्या वगैरे करून दाखवते मी तुम्हाला, काहीच निघण्यासारखं नाहीये. हे पहा साडी लांबीला पाहू शकता तुम्ही, लांबीला भरपूर आहे. मिऱ्या करून दाखवते मी तुम्हाला, मिऱ्या पण खूप सुंदर आहे. पहा
नाही
हे पहा खूप मस्त लुक वाईज खूप सुंदर येऊन जाईल बरं का साडी आहे. पाहायचं मिऱ्यामध्ये पण फुगणारी वगैरे नाहीये. हे पहा
कुठे?
खूप सुंदर राहणार आहे.
जवळून दाखवते मी. कटवर्क मध्ये बॉर्डर राहणार आहे आता. हे बॉर्डर जवळून पाहून घ्यायची तुम्हाला. हे पहा, सुंदर असं एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे. हे पहा, काहीच निघण्यासारखं नाही, धागा दोरा कुठलाच काहीच निघत नाही. एकदम रफ आणि टफ तुम्ही यूज करू शकता. ऑल ओव्हर पूर्ण पदर, पदरांवरती पूर्ण डिझाईन दिलेली आहे.
चलो चलो इधर पीछे पीछे
हे पाहिजे, दिसतात का व्यवस्थित?
इधर
काठ दिसतात का तुम्हाला? एकच मिनिट. सगळ्यावरून लाईक कर, मोबाईल क्लिक कर, थोडा वेळ लाईव्ह जॉईन व्हा. दिसती का धार मोठी मम्मी? चला, सुंदर राहणार आहे. फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचे आणि बुकिंग करायचे. सुंदर कलेक्शन आपलं खूप सुंदर दाखवून झालेलं आहे. अजून मी तुम्हाला परत लिलन कॉटन मध्ये आपण व्हाईट कलर पण आणलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. सुंदर असं लव्हेंडर कलर मध्ये त्याची काट येणार आहे. लव्हेंडर कलर मध्ये फ्लावर डिझाईन येणार आहे यावरती. सुंदर एकदम खूप छान राहणार आहे. हे पहा, ज्या कोणाची कमेंट येईल ओपन करून दाखवायची तेव्हाच मी ओपन पूर्ण करून दाखवणार आहे. उगाचच पूर्ण साड्या कशाला खोलायच्यात ना. हे पहा, पदरांवरती डिझाईन आहे, परत ब्लाऊज पीस वरती पूर्ण हीच डिझाईन येणार आहे हा ब्लाऊजच्या स्लीव्ह वरती. यामध्ये पण दोन कलर दिलेले आहेत, यामध्ये दोन कलर राहणार आहे. हे पहा, हा आणि हा थोडासा पिंकिश येतोय, हा लव्हेंडर येतोय. हे पाहायचं कलेक्शन आपलं पहिलं दाखवलेलं आहे बरं का हे, पण परत आपण लाईव्हला दाखवतोय. ज्या कोणाला लिलन कॉटन मध्ये जर हवा असेल तर त्यांनी फास्ट मध्ये बुकिंग करून घ्यायची. साडी लांबीला रुंदीला कुठेच कमी राहणार नाही. क्वालिटी खूप सुंदर राहणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग राहणार आहे. सिक्स फिफ्टी मध्ये बुकिंग करायची ताईंनो, सिक्स फिफ्टी मध्ये बुकिंग करायची आहे. फ्री शिपिंग मध्ये तुम्हाला पार्सल माझं येऊन जाईल. लिलन कॉटन राहणार आहे, लिलन कॉटन पाहू शकता. फास्ट फास्ट मध्ये स्क्रीनशॉट घ्यायचे, सुंदर कलेक्शन हे पाहिजे. लांबीला रुंदीला कुठेच कमी नाही आणि कापड फुगणार वगैरे नाहीये, फुगणार वगैरे काहीच नाही, गुंतून वापरू शकता तुम्ही. त्यानंतर आपण फर्स्टला दाखवलेली होती. त्यानंतर पाहायचंय दुसरा पण न्यू पण आणलेला आहे, हे पाहायचंय. हे पण खूप सुंदर राहणार आहे, ब्रँडचं कलेक्शन जातोय. लुक वाईज खूप सुंदर आहे, एकदम मरून कलरचं मरून कलरची साडी राहणार आहे. साडी पाहू शकता तुम्ही, एकदम चापून चोपून बसणारी राहणार आहे. हे पाहायचंय पूर्ण साडीवरती छोटूशी अशी लेस बॉर्डर दिलेली आहे, गोल्डन कलरची राहणार आहे. हे पहा, शेअरिंग करायचे ज्या मैत्रिणींपर्यंत हा लाईव्ह आपला पोहोचवायचा आहे. हे पहा, एकदम सॉफ्ट राहणार बरं का ताई, सॉफ्ट एकदम सॉफ्ट राहणार हे कापड. महेश्वरी मध्ये ही जाते, महेश्वरी मध्ये, महेश्वरी सिल्क मध्ये हा कापड जातोय आपला. आणि महेश्वरीच आहे बरं का, महेश्वरीच आहे ही साडी. हे पाहिजे, यावरची प्रिंट निघण्यासारखी वगैरे नाहीये बरं का ताई, सेल्फ डिझाईन आहे साडीवरच, पूर्ण काहीच निघण्यासारखं नाहीये. तुम्ही इझिली कॅरी करू शकता. हे पण ऑफिस वेअर साठी वगैरे खूप सुंदर कलेक्शन राहणार आहे. मस्त असं ब्लाऊज पीस पण खूप गोड दिलेला आहे यावरती, सुंदर राहणार आहे. व्यवस्थितपणे मी तुम्हाला पूर्ण साड्या मी परत एकदा दाखवणार आहे. ज्याला जे स्क्रीनशॉट फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचे, जी साडी आवडत असेल त्या साडीचा स्क्रीनशॉट, पेमेंटचा स्क्रीनशॉट आणि ऍड्रेस हे तिन्ही व्हॉट्सअपला मेसेज करायचे. फ्री शिपिंग मध्ये तुम्हाला मिळून जाईल. कपडा क्वालिटी खूप सुंदर राहणार आहे. कपड्यावरती अं, <clears throat> विश्वासाने तुम्ही घेऊ शकता, कसलीच कपड्या बाबतीत फसवागिरी होणार नाही. आणि ब्लाऊज पीस पाहू शकता तुम्ही, मी जो वेअर केलाय तो ब्लाऊज पीस जर हवा असेल तर त्यासाठी पण तुम्हाला मेसेज करायचे व्हॉट्सअपला, तो पण तुम्हाला मिळून जाईल. सुंदर अशी मोराची डिझाईन दिलेली आहे पहा, लुक खूप सुंदर येतोय. पूर्ण दोन्ही स्लीव्ह वरती मोराची डिझाईन दिलेली आहे. सुंदर राहणार आहे, खूप छान राहणार आहे. अं, कपडा कपड्याची क्वालिटी पण खूप सुंदर राहणार आहे बरं का. आणि पूर्ण एक मीटर ब्लाऊज पीस राहणार आहे, पूर्ण एक मीटर. वर्क केलेलं पाहू शकता, सुंदर असं वर्क केलेलं आहे ब्लाऊज वरती, तो पण खूप सुंदर दिसणार आहे. चला फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचे. हा आपला मरून कलर जातोय, प्रॉपर मरून कलर आहे, बुट्टी दिलेली आहे, साडी चापून चोपून राहणार आहे, महेश्वरी राहणार आहे ही महेश्वरी सिल्क. यावरची डिझाईन पाहू शकता तुम्ही, छोटूशी अशी बॉर्डर लेस बॉर्डर दिलेली आहे, गोल्डन कलरचं काम केलेले आहे त्यावरती, हे पाहायचंय. त्यानंतर मी तुम्हाला क्रंची सिल्क मटेरियल मध्ये व्हाईट कलर पण दाखवून झालेला आहे आपला.
पाहिजे ना.
चला तर ताईनो, जॉय आपलं कलेक्शन पूर्ण दाखवून झालेलं आहे. परत संध्याकाळच्या लाईव्हला आपण भेटणार आहोत. नक्की जॉईन राहायचंय. रेकॉर्डेड लाईव्ह पाहत असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचंय. कलेक्शन पूर्ण दाखवून झालेलं आहे आपलं.
नको. आलो मी आता, थांब.
चला तर बाय सर्वांना. रात्रीच्या लाईव्ह मध्ये आपण परत भेटूया. टायमिंग वगैरे काही मी सांगू शकत नाही.
दिमाग खराब गेलो मी.
जर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवलेला असेल तर तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून घ्यायचंय आणि लाईक करायचंय. सुंदर सुंदर कलेक्शन पाहण्यासाठी युनिक साडी कलेक्शनला भेट द्यायची. इन्स्टाला पण आपला पेज आहे,
अरे मला
युनिक साडी कलेक्शन या नावानेच पेज भेटतोय. फेसबुकला पण भेटतोय. तुम्हाला सर्च केलं का तुम्हाला लगेच येऊन जाईल.
ये ये.
चला तर बाय. चला लाईव्ह बंद करूया आपण.
थांबा, थांबा.
खूप वेळचा आपला लाईव्ह चालू होता. कलेक्शन पूर्ण दाखवून झाले. व्हिडिओ रिवाइंड करून पाहायचे, रेकॉर्डेड लाईव्ह राहणार आहे.
या तुम्ही.